ना कुठली परीक्षा, ना कुठलं रिझर्वेशन, डायरेक्ट क्लास वन अधिकाऱ्याची नोकरी या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. आपण म्हणाल की मी काहीही बोलत आहे, तर काहीही बोलत नाही, एक वास्तव सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी करत आहे. <clears throat> प्रशासकीय सुधारणा आयोगानं 2005पासून अशा प्रकारच्या सुधारणा वेळोवेळी झालेल्या आहेत. वीरप्पा मोईली समितीनं अशा प्रकारची सूचना केली होती की काही तज्ज्ञ लोकांचं मार्गदर्शन असण्यासाठी अशा प्रकारच्या बाहेरचे लोक हे प्रशासनात असावेत असं त्यांनी सुचवलं होतं. मात्र एक गंभीर घटना या ठिकाणी अमेरिकेतील सांगता येईल. अमेरिकेत लूट पद्धती नावाची प्रशासन पद्धती होती. त्या ठिकाणी राष्ट्राध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये जे त्यांचे समर्थक आहेत, जे निवडणुकीत प्रचार करतात, निवडून आल्यानंतर तो राष्ट्राध्यक्ष त्यांना पदं द्यायचा. कोणती पदं द्यायचा? Class 1, class 2, class 3, class 4 अशी पदं द्यायचा तो. आणि ते किती दिवस राहायचे? तो राष्ट्राध्यक्ष सेवेत आहे तोपर्यंत राहायचे. मात्र <clears throat> याच्यातून काय झालं की याच्यातून तिथं मोठ्या प्रमाणात, प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार वाढला. शेवटी राष्ट्राध्यक्षाचा खून झाला आणि तिथं मेरिट सिस्टीम आणली गेली, योग्यता पद्धती आणली, जे मेरिटवर भरती केली जाऊ लागली आणि ती आजीवन केल्या जाऊ लागली, रिटायरमेंटपर्यंत केली जाऊ. म्हणजे 5 वर्षासाठी जर तो निवडला जात असेल सरकारी कर्मचारी, तर तो फक्त जेवढं 5 वर्षात लुटता येईल तेवढं लुटण्याचा प्रयत्न करणार, हे उघडच आहे. आणि अगदी असाच प्रयत्न आता केंद्र सरकारनं सुद्धा या ठिकाणी lateralentry नावानं केलेला आहे. आपण पाहतो UPSCची परीक्षा अत्यंत कठीण आहे. सक्सेस होण्याचं प्रमाण फार कमी आहे. 2.5 लाखातला एक विद्यार्थी लागतो असं जनरली म्हणलं जातं, इतकं प्रमाण कमी आहे. आणि अशा अवस्थेमध्ये जर डायरेक्ट एंट्री होत असेल, तेही कुठलीही परीक्षा न देता, त्याला कुठलंही आरक्षण नाही, ही कमालीची गोष्ट आहे. आणि अशी 63 पदं यापूर्वी केंद्र सरकारनं भरलेली आहेत. मग केंद्र सरकारच्या विचाराचेच लोक येणार ना ते, हे उघडच आहे. वेगळ्या विचाराचे लोक असतील तर येणार नाहीत. आपण पाहतो UPSC परीक्षा ही 3 टप्प्यातून जाते. एक, त्यांची पूर्वपरीक्षा होते, गाळणी परीक्षा होते, त्यांचं नॉलेज तपासलं जातं आणि पूर्वपरीक्षा उत्तीर्ण होणारे त्याचा एक कट ऑफ असतो, त्या कट ऑफच्या पुढचे हे लोक मुख्य परीक्षेला बसवले जातात. ते मुख्य परीक्षा देतात. मुख्य परीक्षात त्यांचं सगळ्या विषयाचं ज्ञान तपासलं जातं. त्यांचं राज्यघटनेचं काय ज्ञान आहे, त्यांचं भूगोलाचं काय ज्ञान आहे, त्यांचं विज्ञानाचं काय ज्ञान आहे, त्यांचं माहिती तंत्रज्ञानाचं काय ज्ञान आहे, ही सगळी सखोल माहिती त्या ठिकाणी त्यांची तपासल्या जाते परीक्षेच्या माध्यमातून. आणि नंतर त्यांचा इंटरव्ह्यू होतो. इंटरव्ह्यूला सुद्धा वेगवेगळ्या क्षेत्रातील तज्ज्ञ लोक त्या ठिकाणी असतात. एक बँकिंग क्षेत्रातील तज्ज्ञ असतो, एक संरक्षण क्षेत्रातील तज्ज्ञ असतो, असे वेगवेगळ्या क्षेत्रातील तज्ज्ञ त्या ठिकाणी असतात. आणि हे तज्ज्ञ प्रामुख्याने त्या व्यक्तीची मुलाखत घेतात आणि मग पात्र व्यक्तीला त्या ठिकाणी IAS, IPS, IFS, IRS अशा प्रकारची क्लास 1ची पदं दिली जातात. 15-20 वर्षाची सेवा झाल्यानंतर त्यांना प्रमोशनची संधी मिळते आणि मग ते IAS लोक कुठंतरी प्रशासनामध्ये उपसचिव, डायरेक्टर किंवा जॉईंट सेक्रेटरी अशा प्रकारच्या पदापर्यंत ते पोहोचतात. म्हणजे एक तर नोकरी उशिरा मिळते आणि हे पदं वयाच्या 45व्या, 50व्या, 55व्या वर्षी त्यांना मिळतं. आता प्रशासनामध्ये लॅटरल एंट्री नावाचं 2018ला या ठिकाणी सेंट्रल गव्हर्नमेंटनं अशा प्रकारची स्कीम आणली आणि या स्कीमनं खाजगी क्षेत्रातील तज्ज्ञांची डायरेक्ट नियुक्ती यामध्ये केलं. मग ते कंपनीत काम करणारे असोत, बँकिंगमध्ये काम करणारे असोत, इंडस्ट्रीमध्ये काम करणारे असोत किंवा आणखी <clears throat> वेगवेगळ्या कंपन्या संरक्षणविषयक असतील किंवा कुठल्याही असतील, प्रायव्हेट क्षेत्रातील त्यांच्या ज्ञानाचा प्रशासनाला उपयोग व्हावा म्हणून अशा प्रकारची डायरेक्ट एंट्री या ठिकाणी आणली. आणि आता एक जाहिरात प्रसिद्ध झाली आणि 45 जागा ह्या डायरेक्ट एंट्रीनं घेतल्या जाणार होत्या. 45 जागा. एक कल्पना करा, आपल्याकडं 1500 IAS जागा रिक्त आहेत. बरं, आता आपण जर मेरिट म्हणजे आरक्षणाचा विचार केला तर 45 मधल्या अर्ध्या जागा म्हणजे जवळजवळ 23 जागा या आरक्षणाच्या आहेत. याच्यात 1.1% सुद्धा आरक्षण नाही, डायरेक्ट रिक्रुटमेंट आहे. बरे, यांना कुठली परीक्षा नाही, कुठली गाळणी परीक्षा नाही, कुठली लेखी परीक्षा नाही, डायरेक्ट मुलाखत आहे आणि निवड आहे. मग आता असं असेल तर हा गुणवंतावर अन्याय नाही का? हाही प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो. आणि ही लॅटरल एंट्री अशा प्रकारची जाहिरात या UPSCनं प्रसिद्ध केली आणि देशभरामध्ये मोठ्या प्रमाणावर ओरड झाली. म्हणजे हा पहिला प्रयत्न नाही, याच्यापूर्वी 63 लोक ऑलरेडी प्रशासनामध्ये कार्यरत आहेत अशा पद्धतीने घेतले, परंतु आता ही संख्येनं मोठी असल्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर यावर टीका झाली आणि या टीकेच्या माध्यमातून सरकारला काल UPSCला पत्र द्यावं लागलं की ही जाहिरात रद्द करण्यात येत आहे. लोक सजग असतील तर काय होऊ शकतं याचं मूर्तिमंत हे उदाहरण आहे. UPSCची ही जाहिरात 45 जागा काल सरकारनं मागे घेण्यास UPSCला पत्र दिलेलं आहे, म्हणजे आता ती जाहिरात मागं घेतली जाणार आहे. तर अशा प्रकारची जर घटना ही देशात होत असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे असं म्हणायला मोठा वाव आहे. आता इथं कसं आहे, इथं हे पद कोणते होते? हे उपसचिव, डायरेक्टर आणि संयुक्त सचिव अशा प्रकारची पदं होती. म्हणजे UPSC परीक्षेतून जवळजवळ 20 ते 25 वर्षाचा अनुभव असणारी पदं ही डायरेक्ट खाजगी लोकांना मिळणार होती. बरं, आता हे लोक जर प्रशासनात आले तर यामध्ये वाद झाला असता काय नव्हता? कारण प्रशासनामध्ये जे ऑलरेडी कलेक्टर्स आहेत किंवा वेगवेगळ्या पदावरचे लोक आहेत, तर हे लोक या लोकांनी त्यांना सहकार्य केलं असतं का? हाही मोठा शंकेचा विषय आहे. तर मूलतः जी मेरिट म्हणलं जातं, इथं मेरिटच्या तत्वाला फाटा दिला जात होता. आता एखादा बँकिंग क्षेत्रातील तज्ज्ञ आहे, त्याला काही पॉलिसी राबवायची आहे, परंतु ते प्रायव्हेट सेक्टर आहे. त्या बँकिंग क्षेत्रातील तज्ज्ञाला किती कायद्याचा अभ्यास आहे, किती राज्यघटनेचा अभ्यास आहे की तो बँकिंगचं धोरण राबवताना त्याला राज्यघटनेची जोड देईल, हाही प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो. म्हणजे लॅटरल एंट्रीद्वारे प्रायव्हेट लोकातील नियुक्तीला काल चाप बसलेला आहे आणि विरोधी पक्ष असेल किंवा वेगवेगळे सत्ताधारी पक्षातील काही लोक असतील, जसं की केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांनी सुद्धा या गोष्टीला विरोध केला. त्यांचं म्हणणं आहे की हे सर्वस्वी चुकीचं आहे, कारण असे जर लोक प्रशासनात येऊ लागले तर ही खेदजनक बाब आहे असं त्यांनी सुद्धा म्हटलेलं आहे. आणि म्हणून कुठलंही आरक्षण न ठेवता आणि खाजगी लोकांना डायरेक्ट सुपर क्लास वनची नोकरी जर मिळत असेल तर यावर मतभेद होणार आहे, मात्र गुणवत्तेला वाव असला पाहिजे. म्हणून कालच्या सरकारने घेतलेल्या निर्णयाचं स्वागत करता येईल.